आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
मुक्काम आंदोलन. भूमिपुत्रांचे तहसील कार्यालयात मुक्काम आंदोलन सुरू. शेतकरी गेल्या मागील काही वर्षांपासून नैसर्गिक संकटाने त्रस्त झाला आहे. शेतमालाच्या कोसळलेल्या बाजारभावांमुळे आधीच आपला बळीराजा त्रस्त झाला आहे. वर्तमान महायुती सरकार फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देत आहे, परंतु प्रत्यक्षात कुठलीही अंमलबजावणी होताना दिसत नाही. हा एक प्रकारचा शेतकऱ्यांसोबत विश्वासघातच आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. आता शेतकऱ्यांनी लोकशाही मार्गाने शासनकर्त्यांविरोधात न्यायासाठी, हक्कासाठी लोकशाही मार्गाने लढावं लागणार आहे. म्हणून पीक विमा, पीक कर्ज, अतिवृष्टी अनुदान, घरकुल लाभार्थी, वीज ग्राहक यांच्या मागण्या घेऊन आज जळगाव जामोद तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व येत्या 7 दिवसात आमच्या मागण्या मान्य न केल्यास येत्या सोमवार जून 23 रोजी तहसील कार्यालयात मुक्काम आंदोलन करू असा इशारा भूमिपुत्रांनी दिला होता. शेतकरी हिताच्या व हक्काच्या एकूण सहा मागण्या घेऊन मुक्काम आंदोलन सुरू झाले. प्रमुख मागण्या: जळगाव जामोद तालुक्यातील 2024 खरीप हंगामातील व फळबागांचा बाकी असलेला पीक विमा द्या. मागील वर्षीच्या अतिवृष्टी जुलै ते सप्टेंबर 2024 मधील हे पूर्णांक 13,600 लक्षांश रू अनुदान KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ टाका. पीक कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी पुन्हा पीक कर्ज द्यावे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने ग्रामीण भागात सक्तीने स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणे सुरू आहे, ते तत्काळ थांबवावे. खांडवी येथे मंजूर झालेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपकेंद्राचे काम तात्काळ सुरू करा. महसूल मंत्र्यांच्या निर्देशानुसार गेली अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू उपलब्ध करून देण्याच्या धोरणाची अंमलबजावणी करावी व लाभार्थ्यांना वाळू वितरित करा. वरील मागण्या घेऊन जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी भूमिपुत्र दिनांक 23 जून रोजी तहसील कार्यालयात आंदोलनाला बसले आहे. या आंदोलनात युवा आंदोलक प्रकाश विठ्ठलराव भिसे, तुकाराम पाटील गटमने, अशफाक भाई देशमुख, कार्तिक भाऊ राऊत, कॉम्रेड रामेश्वर काळे, संकेत रहाटे, दिलीप मानसुटे, प्रवीण चिपडे, पुंडलिक वाघ, बळीराम बोरे, पवन वाघ, संतोष गनगे, सुनील ढोले, गणेश भगत आदी शेतकरी यांची उपस्थिती आहे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीने तहसील कार्यालयात मुक्काम आंदोलन हे आम्ही करत आहोत. या मुक्काम आंदोलनातील आमच्या काही मागण्या आहेत, त्या एकूण सहा मागण्या आहेत. त्यामधील 2024च्या अतिवृष्टीतील 13,600 हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना गेले 3 महिने झाले अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नाही. शेतकऱ्यांच्या पीक कर्जासंदर्भात एक मुद्दा आहे आणि सोबतच स्मार्ट प्रीपेड मीटर संदर्भात जे सक्तीने सुरू आहे ते तात्काळ बंद करण्यात यावे. घरकुल लाभार्थ्यांना एकूण 5 ब्रास वाळू हे राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे, पण अद्यापही जळगाव जामोद तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू ही वितरित करण्यात आली नाही. ते तात्काळ सुरू करण्यात यावी. या संपूर्ण मागण्यांसंदर्भात आणि 2024च्या खरीप हंगामातील पीक विम्याचा सुद्धा यामध्ये विषय आहे, तो सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मिळाला नाही. अजून हजारो शेतकरी या विम्यापासून वंचित आहेत. तर या सर्व मागण्या घेऊन जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्र हे तहसील कार्यालयात मुक्काम आंदोलन करणार आहेत. किंबहुना सुरू आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कायम मुक्कामी राहणार आहोत.